आपत्कालीन स्थितीत रुग्णवाहिका प्रभावी ठरेल, आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला विश्वास. आमदार मुनगंटीवार यांच्या हस्ते मूल येथे रुग्णवाहिकेचे लोकार्पण. चंद्रपूर. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा आहे. वेळेवर रुग्णवाहिका मिळाल्याने अनेकांचे जीव वाचवता येतात. याचं उदांत सेवाभावाने श्री विरल चितालिया यांच्याद्वारे रुग्णवाहिका देण्यात आली. दुर्घटना, आजार व आरोग्याच्या बाबतीत अन्य आपत्कालीन स्थितीत रुग्णवाहिका प्रभावी ठरेल असा विश्वास आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. आरोग्य सेवेच्या बळकटीकरणासाठी आमदार श्री सुधीर मुनगंटीवार सदैव तत्पर असतात. यापूर्वी अनेक वैद्यकीय सेवा उपक्रम राबवून त्यांनी याची प्रचिती दिली आहे. हे विशेष. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नातून स्वर्गवासी विनोदजी चितालिया, मुंबई यांच्या स्मृती प्रित्यर्थ भद्राबेन चितालिया, विराल चितालिया, मिलान चितालिया यांच्या सौजन्यातून मूल जलतरण संघटनेला रुग्णवाहिका प्राप्त झाली. या रुग्णवाहिकेचे आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते सोमवारी 10 तारखेला मूल येथील रामलीला भवन येथे लोकार्पण झाले. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी श्री विरल चितालिया, अमोल जाधव, नंदकिशोर रणदिवे, संध्याताई गुरनुले, किशोर कापगाते, संजय चिंतावार, प्रवीण मोहुले, अजय गोगुलवार, प्रज्वंत कडू उपस्थित होते. चितालिया यांनी मोठ्या मनाने सेवाभावाने 21,87,363 रुपयाची रुग्णवाहिका प्रदान केली असे सांगत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विरल चितालिया यांचे आभार व्यक्त केले. तसेच त्यांनी जलतरण संघटना उत्तमरित्या रुग्णवाहिकेची देखरेख करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मूल निवासियांनी या रुग्णवाहिकेचे समर्पक उपयोग करीत गोरगरिबांचा जीव वाचवण्यासाठी काम करावे. या कामात सर्व समुदाय एक दिलाने सहकार्य करतील असा विश्वास आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी आरोग्य सेवेमध्ये अनेक महत्वाचे कार्य केले आहेत. त्यांच्या पुढाकारामुळे चंद्रपूरमध्ये कॅन्सर हॉस्पिटल तयार झाले. नवीन मेडिकल कॉलेज निर्माण झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात 13 नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती श्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली. त्यांनी आतापर्यंत 9 रुग्णवाहिका जनतेच्या सेवेकरिता उपलब्ध करून दिल्या. मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर घेतली. आरोग्य उपकेंद्रांना मंजुरी. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारातून स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण केली जात आहे. विशेष बाब म्हणून त्यांनी 7 उपकेंद्र जिल्ह्यात मंजूर केली. यामध्ये मूल तालुक्यातील चित्तेगाव, पिपरी दीक्षित, फुसकुटी, सुशी तर पोंभुर्णा तालुक्यातील सातारा, तुकुम, फुटाणा आणि जाम तुकुम या गावांमध्ये उपकेंद्र मंजूर करण्यात आले आहे. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारातून आतापर्यंत नेत्र चिकित्सा शिबिराच्या माध्यमातून 50,000 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. 5,000पेक्षा जास्त मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आल्या आणि 35,000हून अधिक चष्मे प्रदान करण्यात आले आहेत.